गोपालन संस्था संचलित ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज गोशाळा या गोशाळेने हा जो सोहळा या ठिकाणी आयोजित केला, गोमाता मुक्त संचार गोठा भूमिपूजन सोहळा. गोमातेबद्दल बोलणारे खूप लोक असतात, बोलून जातात, पण प्रत्यक्ष गाईची सेवा करणं एवढंही सोपं नाही आहे. एकदा आमच्या गोशाळेकरता एकदा विदर्भामध्ये एक वळू आणण्याकरता आम्ही आमची काही माणसं पाठवली. आम्हाला एक पत्ता मिळाला होता. त्यांच्याकडे जेव्हा आपल्या संस्थांचे काही माणसं गेले तर त्यांनी सांगितलं, महाराज वळू तर मिळेल, परंतु नेमकी अतिशय दुष्काळग्रस्त परिस्थिती होती, त्या गाईला चाराच नव्हता. त्या माणसाकडे 20 गाई होत्या. तो रडायला लागला, या गाईंचं काय करावं, मला फार प्रश्न निर्माण झाला, मी आतापर्यंत सांभाळल्या. मला त्यांनी फोन केला, मी सांगितलं त्या गाई इकडे घेऊन या. त्या 20च्या 20 गाई आम्ही त्यावेळेला आमच्या गोशाळेत घेऊन आलो, कारण परिस्थिती त्या गाईची अशी अवघड झालेली होती. अगदी त्या गायींचा हाडाचा सापळा झालेला होता. कारण गोशाळा सांभाळणं एवढंही काही सोपं नाही आहे. खरोखर निष्काम सेवा करण्याची ज्याची वृत्ती आहे तोच आणि गोशाळा सांभाळू शकतो. केवळ स्वार्थापोटी गोमातेचा सांभाळ करणारा ते सांभाळणार नाही आहेत. आणि निष्काम सेवा ही चित्तशुद्धीचं फल देते. आणि तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ रहे तेथे. प्रत्यक्ष हृदयात भगवान परमात्मा येतो जर गोमातेची सेवा पण केली तर. ब्रह्मविद्येचा पुतळा गाई राखितो गोवळा, श्रुती नेण वेत्या लीळा वेदा सनकादिका. भगवान कृष्ण परमात्मा स्वतः गोमातेचं पालन करतात. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज बालपणी स्वतः गाई चरायला जायचे. गोमातेची सेवा गंगागिरी महाराजांनी केली आणि तेव्हापासून गोमातेची सेवा बेटामध्ये आहे. सद्गुरू जोग महाराजांचं चरित्र गुरुवर्य मामासाहेब दांडेकरांनी जे लिहिलेलं आहे त्या चरित्रामध्ये बेटातील गोशाळेचा उल्लेख आहे मामासाहेबांनी केलेला. का तेव्हापासून बेटामध्ये मुक्त गोठा आहे. या मुक्त गोठ्याचं वर्णन मामासाहेब दांडेकरांनी मुक्त कंठाने केलेलं आहे गोशाळेचं. युगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी चालू केलेली गोशाळा 175 वर्षापूर्वी.
तेव्हापासून गोसेवा या सारला बेट संस्थांमध्ये आहेत. गोमाता या बाबतीत जर आपण पाहिलं, आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा आपण सूक्ष्म विचार केला तर खूप काही देणारी आहे. आपण सफेद डागाचं औषध तयार करतो आपल्या गोशाळेच्या वतीने आणि एवढा चांगला रिझल्ट आहे की शेकडो लोक आपण त्यातून नीट केले की डॉक्टरांनी सांगितलं हे होणारच नाही. काहींनी औषध उपचार केल्यानंतर आणि बऱ्याच वेळा ते सफेद डागच वाढलेत कोड, परंतु आपल्या औषधाने शेकडो लोक नीट झाले. ही गोमातेची कृपा आहे. कॅन्सर करता सुद्धा आपण औषध तयार करतो. अगदी शेवटच्या स्टेजला असलेले लोक जे डॉक्टरने काढून दिलेले आणि 80-85 वय असणारे लोक सुद्धा नीट झालेले आहेत. ही जर उपयोगिता आपण गोमातेची पाहिली तर आपण जे सेवा करते काहीच नाही महाराज. आणि म्हणून अशा प्रकारे काहीही नाही केलं तरी नुसती सेवा जरी केली तर त्यातून प्राप्त होणारं पुण्य निश्चित ते भगवत धामापर्यंत आपल्याला पोचवतं, गोलोकधामापर्यंत पोचवतं, अशी मान्यता सर्व संतांची आहे. म्हणून प्रत्यक्ष भगवान कृष्ण परमात्मा गोपालन करीत होते. मी सरकारला सुद्धा धन्यवाद देईल की आजपर्यंत कुणीही करू शकलं नाही, परंतु महाराष्ट्र सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि तो दर्जा देऊन प्रत्येक गायीकरता 50 रुपयाचा निधी अशा प्रकारे जाहीरही केलाय. आता अजून ते पैसे यायचे पण आता येतील. तर कारण काय त्यामध्ये असं आहे की या गोहत्येचा जो मूळ उद्देश काय, गोहत्या करतात सर्वसाधारण शेतकरी ती गाई सांभाळीत नाही, पण अशा प्रकारे जर त्या गोमातेच्या करिता अशा प्रकारचा निधी जर सरकारने उपलब्ध करून दिला तर गोहत्या थांबेल. कारण गोहत्या करणाऱ्याला आपण दोष देण्यापेक्षा गाई विकणारे आपणच आहोत. गाई हिंदूच विकतात ना. या गोहत्या बंदी करता काही वेळेला बऱ्याच आंदोलनामध्ये आम्ही कोपरगावमध्ये एकदा होतो, कोपरगावला बऱ्याच वेळा तरुणांनी मुलांनी आंदोलन केले, त्या ठिकाणी काही गोमांस सापडूनही दिलं, परंतु प्रशासन लक्ष देत नव्हतं. राजकीय वर्ग असत असल्यामुळं आपल्या गोभक्त मुलांना खूप त्रास दिला जात, जेलमध्ये जावं लागत होतं, मारहाण होत होती. एकदा काही मुलं माझ्याकडे आले, रडले, म्हणजे महाराज काय करावं आम्हाला सुचत नाही आहे. आणि त्या ठिकाणी कोपरगाव शहर गोदावरीच्या तीराला वसलेलं आहे. त्याने सांगितलं, ज्या ठिकाणी गोहत्या केली जाते त्या ठिकाणी दोन एक ओढा आहे आणि ते ओढं सारखं वाहत असतं आणि त्या गाईचं रक्त त्या ओढ्यामध्ये टाकलं जातं आणि ते पाणी गोदावरीत येतं. ज्या गोदावरी मातेला आपण पवित्र गंगा म्हणून तीर्थप्राशन करतो आणि त्या गोदावरीमध्ये ते रक्त येतं. हे कळल्यानंतर आम्हालाही खूप वाईट वाटलं. त्यानंतर आम्ही क्लिप व्हायरल केली होती, मला वाटतं मार्च महिना होता, आणि मी त्यामध्ये सांगितलं प्रशासनाला की 31 मार्च हा शेवटचा दिवस असेल, तोपर्यंत जर कार्यवाही झाली नाही तर 1 एप्रिलला आम्ही रस्त्यावर येऊ. ही क्लिप आम्ही जवळजवळ 24-25 तारखेला व्हायरल केली होती. 28 तारखेला कारवाई झाली. ज्या ज्या ठिकाणी अवैध रीतीने गोहत्या होत होती असे 15 घरं, एकतर ते अवैधच होते, राहतही अवैध होते, त्यांचे घरही तोडले आणि त्या ठिकाणच्या गोहत्या बंद झाल्या. दुसरा प्रसंग गंगापूर. गंगापूरमध्ये जवळजवळ 100 ते 150 गायी दररोज कापल्या जात होत्या आणि त्या गाईचं मांस हे एक्सपोर्ट केलं जात होतं. प्रशासन दुर्लक्ष करीत होतं. तिथं काही आंदोलक त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. परमश्रद्धेय देवगड संस्थानचे भास्करगिरी महाराज ते सुद्धा त्यांना भेट देऊन गेले होते. उपोषणाला 4-5-7 दिवस झाले, दुर्लक्ष असल्यामुळं कोणी पाहत नव्हतं. आमच्याकडे कोणीतरी आलं आणि आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या नवरात्र चालू होते. नवरात्र चालू होते, तिथं सुद्धा आम्ही सांगितलं सध्या नवरात्र चालू आहेत, दसऱ्यापर्यंत मी आपल्याला मुदत देतो, दसऱ्यापर्यंत जर ही गोहत्या बंद झाली नाही तर एकादशीला या ठिकाणी लाखो लोक तुमच्या गावामध्ये गंगापूरमध्ये दिसतील.
आणि प्रशासनालाही आम्ही खडसून सांगितलं, ही प्रशासनाची जबाबदारी आहे. महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदीचा कायदा आहे आणि मग तुम्ही काय करता, ही तुमची जबाबदारी आहे. आणि थोडा कठोर भूमिका घेतल्यामुळं त्या गंगापूरची गोहत्या देखील बंद झाली. पण ठीक आहे, आपण अनेक ठिकाणी जेवढं काही शक्य होईल तेवढे प्रयत्न करतोय, पण प्रश्न या ठिकाणी असा निर्माण होतो, गोहत्या बंद करणं हा एक पर्याय नाही आहे. कारण गाई विकणारे लोक कोण आहेत? तर गाई ते का सांभाळत नाही आहेत? एखाद्या व्यक्तीला एकर 2 एकर जमीन आहे आणि मग त्याला शेती करायची का चारा करायचा अशा अडचणी असं मग तो गाय नंतर विकतो आणि दुसरी कोणी गाय घेत नाही, कसायला विकतो. मग अशा वेळेला सरकारची एक जबाबदारी असते. मग सरकारने जर त्याला निधी दिला तर तो ते गाय सांभाळेल. आणि म्हणून सरकारने जो निर्णय घेतला गोमातेला मदत करण्याचा, मी निश्चित त्या निर्णयाची या ठिकाणी प्रशंसा करेल. आणि या ठिकाणी आमचे माननीय एकबोटे भाऊ यांनी सुद्धा त्यावेळेला उपोषण केलं होतं की गायीकरता काहीतरी निधी उपलब्ध सरकारने करून दिला पाहिजे आणि गायीला राज्यमातेचा दर्जा मिळाला पाहिजे. त्याकरता आळंदीमध्ये त्यांचं उपोषण चालू होतं आणि योगायोग माझं आळंदीमध्ये येणं झालं आणि मग मी त्या ठिकाणी गेलो. त्यांना सांगितलं की आपण उपोषण सोडावं, आपण प्रयत्न करू, मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि माझ्या हाताने त्यांचं उपोषण मी सोडवलं. आणि योगायोग महाराष्ट्र सरकारने तो निर्णय घेतला. मी निश्चित महाराष्ट्र सरकारची याबद्दल प्रशंसा करील की अशा प्रकारचं कार्य सरकारकडून अपेक्षित होतं आणि ते कार्य सरकारने केलेलं आहे. फक्त त्याला गती मिळावी. जर त्याला गती मिळाली तर अशा प्रकारचा आणि गोशाळा चालवणाऱ्यांना तो एक आधार मिळेल आणि तो आधार त्यांना मिळाला म्हणजे ह्या ज्या गायी या ठिकाणी कत्तलखान्यामध्ये जातात त्या वाचतील. गोमातेची हत्या जी आपल्या समोर घडत आहेत हे दुर्दैव आहे, दुःख आहे. त्या पापाला आपण सुद्धा जबाबदार आहोत. दुर्जन दुष्कर्म करतो, परंतु सज्जन जर मूकदर्शक बनून राहत असेल तर सज्जन देखील त्याला जबाबदार असतो. संत एकनाथ महाराजांचं उदाहरण लोक सांगतात. यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देवने मुक्त केला. एकनाथ महाराज स्नानाला चालले होते आणि एकनाथ महाराजांच्या अंगावर एक मुसलमान थुंकला. नाथ महाराज परत स्नान करून आले, परत थुंकला, परत स्नान करून आले, परत थुंकला. असं 108 वेळा घडलं असं सांगतात. 108 वेळाच्या आकड्याचा मला संशय आहे.
पण मी सांगितलं, एवढं जर घडत आहे मग कोणीच पाहिलं नाही का? नाथ महाराज हे तर एक संत आहेत, परंतु नाथ महाराजांच्या अंगावर कोणीतरी थुंकता आहे आणि समाज बेजबाबदारपणाने वागतो, हे दुर्दैव आहे. नाथ महाराज संत आहे, नाथ महाराजांबद्दल उद्देश नाही आहे, परंतु नाथ महाराजांच्या अंगावर कोणीतरी मुसलमान थुंकतोय हे कोणीच पाहिलं नाही का? मग कोणी पाहिलं, कोणी विरोध का केला नाही? मग ज्या वेळेला अशा चुकीच्या गोष्टी घडतात, चुकीच्या घटना घडतात आणि सज्जन मूकदर्शक बनून राहतो, तेव्हा सज्जन सुद्धा त्याला जबाबदार असतो. आणि म्हणून या घटना घडू नये म्हणून त्याकरता महाराजांनी सांगितलं, संजय महाराजांनी, की सगळेच गोसेवा करू शकणार नाही, पण जे गोसेवा करतात त्यांना आपण सहकार्य अवश्य केलं पाहिजे, तर गोमातेचं रक्षण होईल. आणि या ठिकाणी आपण जी ही गोशाळा उभी केलेली आहे, फार मोठ्या संकटातून, मोठ्या प्रयत्नातून आपण ही उभी केलेली आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित पुढे या गोशाळेची चांगल्या प्रकारची सेवा होईल, गोमातेची सेवा करण्याचं सद्भाग्य आपल्याला लाभेल. आणि आम्हाला देखील आपण या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देईल. वेळ फार झालेला आहे आणि वाणीला विश्राम देईल.